ख्रिस्ताठायी उपस्थित प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज ख्रिस्त सभा प्रभूच्या बाप्तिस्माचा सण साजरा करीत आहे. नवविवाहित असलेल्या एका गरीब कुटुंबामध्ये एक बाळ जन्माला आले होते. बाळ जन्माला आल्यावर एक दोन महिन्यामध्ये रीतिरिवाजाप्रमाणे आई वडील बाळाच्या बाप्तिस्मा साक्रामेंताची तयारी करतात. आपल्या बाळाला धर्म आईबाप मिळावेत म्हणून बाळाच्या पित्यानं आपल्या नातेवाईकामध्ये बऱ्याच कुटुंबियांशी संपर्क साधला, काहीकांना विनवणी केली, पण त्यांना बाळासाठी धर्म आईबाप मिळेना. शेवटी ते कुटुंब अतिशय हताश, हतबल अशा मनस्थितीमध्ये माझ्याकडे आले आणि मला विचारले, फादर, माझ्या बाळाला गॉड पेरेंट्स विना बाप्तिस्मा साक्रामेंत देता येईल का? तसं करणं शक्य आहे का? कारण आम्ही आमच्या नातेवाईकामध्ये बरेचसे प्रयत्न करून देखील आमच्या बाळाला गॉड पेरेंट्स मिळत नाहीत. वेगवेगळ्या प्रकारची कारणे आणि एक्सक्युजेस दिली जात आहेत. त्यावेळी मी त्यांना सांगितलं, कॅनन लॉप्रमाणे निदान एक तरी गॉड पेरेंट्स धर्म आईबाप असावा लागतो, अशी ख्रिस्त सभेमध्ये तरतूद आहे. मी त्या व्यक्तीला म्हणालो, तुला कोण मिळत नसेल तर मला सांग, मी तुझ्या बाळासाठी गॉड पेरेंटची व्यवस्था करतो. त्यावर बोलताना ती व्यक्ती मला मला म्हणाली, फादर, मला एक दोन दिवस द्या, मी आणखीन प्रयत्न करतो, जमलं नाही तर तसं तुम्हाला मी कळवीन. बंधूंनो आणि भगिनींनो, बाळासाठी धर्म आईबाप न मिळणं, ते मिळवण्यासाठी एवढं हतबल होणं, मनधरणी करणं, गयावया करणं, गॉड पेरेंट्स मिळत नसल्यामुळे बाळाचा बाप्तिस्मा साक्रामेंत रखडणं, डिले होणं, पुढे ढकलणं किती दुर्दैवाची, किती दयनीय आणि किती चिंताजनक बाब आहे. गॉड पेरेंट्स मिळत नसल्यामुळे बाळाला बाप्तिस्मा साक्रामेंतापासून कित्येक दिवस, कित्येक महिने वंचित ठेवणं आपल्यासारख्या ख्रिस्ती श्रद्धावंतांसाठी अतिशय खेदाची आणि दुःखाची बाब आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आज ख्रिस्त सभा प्रभू येशूच्या बाप्तिस्माचा सण साजरा करीत आहे. या सणाचे औचित्य साधून या बाप्तिस्मा साक्रामेंताविषयी काही महत्त्वाच्या बाबी मी आपल्या निदर्शनी आणू इच्छितो. बाप्तिस्मा साक्रामेंत म्हणजे काय?
हे साक्रामेंत स्वीकारताना उमेदवाराच्या जीवनामध्ये नेमकं काय घडत असतं, ख्रिस्त सभेमध्ये हे साक्रामेंत कशासाठी दिलं जातं आणि गॉड पेरेंटची गरज का भासते? खुद्द प्रभू येशू ख्रिस्तानं हा बाप्तिस्मा साक्रामेंत याची स्थापना केलेली आहे. जगाचा निरोप घेताना प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्या प्रेषितांना आज्ञापिलं, सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा, सर्व राष्ट्रातील लोकांस शिष्य करा, त्यास पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावानं बाप्तिस्मा द्या. खुद्द प्रभू येशू ख्रिस्तानं यार्देन नदीवर योहान बाप्तिस्ता करवी बाप्तिस्मा साक्रामेंत स्वीकारले होते. प्रभू येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा यार्देन नदीवरती होत असताना काय घडलं याची साक्ष योहान बाप्तिस्तानं दिलेली आहे. आकाश उघडलं, परमेश्वराचा आत्मा उतरताना आणि प्रभू येशूवर स्थिर होताना त्यानं पाहिला. आजच्या लोकलिखित शुभवर्तमानामध्ये नमूद करण्यात आलेला आहे, प्रभू येशूचा यार्देन नदीवर बाप्तिस्मा होत असताना आकाशातून वाणी झाली, तू माझा प्रिय पुत्र आहेस, तुझ्याविषयी मी संतुष्ट आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या प्रत्येकाच्या बाप्तिस्म्याच्या साक्रामेंताच्या वेळी या अद्भुत घटना घडत असतात. आदाम एवेच्या हातून घडलेलं मूळ पापांचा डाग पवित्र पाण्याने धुतला जातो. The original sin is washed away in the sacrament of baptism. आपणावरही परमेश्वराचा पवित्र आत्मा उतरतो, आपण परमेश्वराची लेकरे बनतो, आपणास ख्रिस्त सभेमध्ये प्रवेश मिळतो, आपण ख्रिस्त सभेचे घटक बनतो. प्रभूची सुवार्ता पसरविण्यास आपण बांधील होतो. आरंभीच्या काळात मूलगामी ख्रिस्त सभेमध्ये प्रौढ बाप्तिस्मा असायचा. आवश्यक असलेलं प्रशिक्षण, धर्मशिक्षण त्या उमेदवाराला दिल्यानंतर बाप्तिस्मा साक्रामेंत, दृढीकरण साक्रामेंत आणि ख्रिस्त शरीर साक्रामेंत एकाच वेळेला दिलं जात असे. ख्रिस्त सभेमध्ये याविषयी गांभीर्यानं चिंतन केलं गेलं. बालपणीच मुलं ही ख्रिस्ती श्रद्धेत वाढावीत. प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण, प्रभू येशू ख्रिस्ताची मूल्य त्यांना बालपणीच मिळावीत.
बाळाची श्रद्धा लहानपणापासूनच घरच्या कौटुंबिक वातावरणामध्ये फुलावी, बहरावी, ती विकसित व्हावी. लहानपणीच बाळाला प्रभूच्या सहवासामध्ये आणि संपर्कामध्ये राहण्याची सवय लागावी. आई वडिलांतर्फे बाळावर बालपणीच आध्यात्मिक संस्कार केले जावेत. त्याला बालपणीच श्रद्धेचं बालकडू पाजलं जावं. म्हणून बाप्तिस्मा देण्याची प्रथा बालपणी ख्रिस्त सभेमध्ये उदयास आली. बंधू भगिनीनो, ती आजपर्यंत चालू आहे. बाप्तिस्मा साक्रामेंत हा एक आध्यात्मिक संस्कार आहे. ते ख्रिस्त सभेमध्ये अतिशय महत्त्वाचं साक्रामेंत आहे. ख्रिस्त सभेमध्ये ते श्रद्धेचं प्रवेशद्वार आहे. हे ख्रिस्ती श्रद्धावंतांच्या श्रद्धेशी आणि विश्वासाशी निगडीत असं साक्रामेंत आहे. या साक्रामेंतामध्ये पती पत्नी बाळाच्या वतीनं त्या अजाण बालकाला श्रद्धेत आणि विश्वासामध्ये वाढवण्याची जबाबदारी स्वीकारतात. त्यांना आध्यात्मिक बाबतीमध्ये सहाय्य करण्यासाठी ख्रिस्त सभेनं धर्म आई बापाची, गॉड पेरेंटची तरतूद केलेली आहे. बाळ लहान असताना समजा आई वडील दुर्दैवानं मरण पावले, अचानक त्यांना देवाज्ञा झाली, अचानकपणे त्यांच्यावर मृत्यू ओढवला, लहानपणीच बाळाचं आई वडिलांचं छत्र हरवलं, ते बाळ पोरकं आणि एकांकी आणि एकटं पडलं, तर त्या एकट्या पडलेल्या बाळाचं आध्यात्मिक बाबतीमध्ये संगोपन करणं, त्या बाळाला आई वडिलांचं प्रेम देणं, श्रद्धेत आणि विश्वासामध्ये वाढण्यासाठी सहाय्य करणं ही प्रामुख्याने गॉड पेरेंटची, धर्म आई बापांची जबाबदारी असते. बाळाचे गॉड पेरेंट्स होऊन त्या बाळाबरोबर, त्या कुटुंबाबरोबर आपण आध्यात्मिक नातं प्रस्थापित करीत असतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, गॉड पेरेंट्स होणं हे एक दैवी पाचारण आहे, ती एक ईश्वरी हाक आहे. त्या हाकेला नकार देणं म्हणजे परमेश्वराच्या ईश्वरी आमंत्रणाला धुडकावणं, विरोध करणं, नकार देणं असं आहे. दुर्दैवानं या साक्रामेंताला आपण बाजारी, व्यवहारिक आणि व्यावसायिक स्वरूप दिलेलं आहे. ही साक्रामेंताची विटंबना आहे, हा परमेश्वराचा अपमान आहे, ख्रिस्ती श्रद्धेला हा काळीमा आहे.
मला महागडा अहेर द्यावा लागेल, प्रत्येक बड्डेला एक्सपेन्सिव्ह गिफ्ट द्यावी लागेल, लग्नासाठी सोन्या हिऱ्याचे दागिने मढवावे लागतील, बाळाचा गॉड पेरेंट्स होणं हे आपल्यासाठी खर्चिक आहे, ते आपल्याला पेलणार नाही, परवडणार नाही. हे सगळं पुरवण्याची कुवत आणि ऐपत आपल्यात नाही. म्हणून धर्म आई बाप गॉड पेरेंट्स होण्यास काही जण संकोचतात, मागे पुढे करतात, माघार घेतात, नकार देतात. बाळाचे काही आई वडील आणि धर्म आईबापांकडून देखील अशाच प्रकारची अपेक्षा असते. कधी कधी विचारलं जातं, गॉड पेरेंट्सनी काय गिफ्ट दिलं, किती एक्सपेन्सिव्ह असं गिफ्ट दिलं. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून या साक्रामेंताच्या बाबतीमध्ये हे निर्माण झालेली ही विकृत मानवी मानसिकता, ही विघातक वृत्ती, ही अनिष्ट रूढी, असंस्कृत अशी विचारधारणा आणि अव्यवसायिक रूढी आपणास बदलायला हवी, ती संपुष्टात आणायला हवी. गॉड पेरेंट्स घेण्याबाबत आणि होण्याबाबत महत्त्वाचं का आहे? गॉड पेरेंट्सच्या बाबतीमध्ये शिक्षण, नोकरी, हुद्दा, खानदान, देशी, विदेशी, परदेशी हे निकष, हे निर्देशक चुकीचे आहेत. हे ख्रिस्ती श्रद्धेला, प्रभूच्या शिकवणुकीला, अध्यात्माला धरून नाहीत. ही मानसिकता, ही वास्तवता, हा बाजार, हा व्यवहार प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपण बंद केला पाहिजे. कुटुंब किती आध्यात्मिक आहे, whether they are practicing Catholic faith, त्यांची श्रद्धा, विश्वास किती मजबूत आहे. आपल्या बाळाच्या बाबतीमध्ये ते आध्यात्मिक प्रगतीकडे लक्ष देऊ शकतील का? ही आध्यात्मिक जबाबदारी पेलण्याची आणि झेलण्याची कुवत त्यांच्यात आहे का? बाळाच्या आध्यात्मिक जडणघडणीमध्ये लक्ष देण्याची जबाबदारी ते स्वीकारत आहेत. ही जबाबदारी ते आयुष्यभर, जीवनभर प्रामाणिकपणे पार पाडू शकतील का? देशा विदेशामध्ये असताना आपल्या बाळाच्या संपर्कामध्ये ते राहतील का? अधूनमधून आपल्या बाळाची ते चौकशी करतील का? या गोष्टी गॉड पेरेंट्स सिलेक्ट करताना महत्त्वाच्या आहेत. आमच्या तोडीचे, आमच्या जोडीचे, आमच्या कुटुंबाला साजेशी आहेत, आमची ते बरोबरी करू शकतील, आमच्याबरोबर बसू उठू शकतील, अशा तोडीचे आणि लायकीचे आहेत. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, this is not the criteria for the selection of the god parents.
ही प्रिय बंधू भगिनींनो, गॉड पेरेंट सिलेक्ट करण्यासाठी ही क्रायटेरिया नाही. धर्माच्या आणि श्रद्धेच्या नावावर यरुशलेमच्या पवित्र मंदिरामध्ये आवारामध्ये चाललेला तो बाजार, तो व्यवहार, ते क्रय विक्रय प्रभू येशू ख्रिस्तानं पाहिला आणि प्रभू येशू ख्रिस्त खवळला, प्रभू येशू ख्रिस्त चवताळला, रागावला आणि भडकला आणि मंदिरामधील सर्व चौरंग प्रभू येशू ख्रिस्तानं घालून दिले. हे माझ्या पित्याचं घर आहे, त्याला बाजारी रूप देऊ नका, त्याला व्यापाराची आणि लुटाराची गुहा करू नका, असं स्पष्टपणे शास्त्री परुषांना प्रभू येशू ख्रिस्तानं सुनावलं. बंधूंनो आणि भगिनींनो, या साक्रामेंताच्या नावाखाली समाजामध्ये सुरू झालेला हा खुलेआम व्यापार, हा व्यवहार, हे बाजारी स्वरूप आपल्याला त्वरित थांबवायला हवं. या साक्रामेंताचं महत्त्व आणि गांभीर्य आपणास कळावं. गॉड पेरेंट्स होताना, गॉड पेरेंट्स घेताना आर्थिक देणघेणीपेक्षा आध्यात्मिक कर्तव्याची आणि जबाबदारीची पालकांना आणि गॉड पेरेंट्सना जाणीव व्हावी म्हणून विशेष प्रार्थना करूया.